हिंदू धर्मात श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात अनेक महत्त्वाचे सण, तिथी येतात. त्यापैकी रक्षाबंधन हा भावा-बहिणीच्या प्रेमाचा दिवस श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येतो. हा सण बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते, ज्याची सर्व बहिणी आणि भाऊ देखील आतुरतेने वाट पाहत असतात. यावेळी सर्व बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी म्हणजेच आनंदाचा एक धागा बांधतात. तसेच त्याच्या आनंदी आयुष्यासाठी, यशासाठी, प्रगतीसाठी प्रार्थना करतात. भावांचे औक्षण करून राखी बांधतात. त्याला एखादी मिठाई किंवा गोड पदार्थ खिलवतात. या सणानिमित्त भाऊ त्याच्या बहिणीला एखादी भेटवस्तू देतो आणि आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचनही देतो. राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्यातील प्रेमाचा अतूट धागा आहे, जो दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. बहीण त्याच्या जीवनासाठी व आनंदासाठी प्रार्थना करते. मात्र यंदा राखी पौर्णिमेच्या तारखेबाबत अनेक लोकांमध्ये संभ्रम आहे. शिवाय यावर्षी राखी पौर्णिमेला भाद्र आणि पंचकची सावलीही पडणार आहे. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाची नेमकी तारीख कोणती, ती बांधण्याची योग्य वेळ काय आहे, हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी मनीषा, Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. यावेळी श्रावणी पौर्णिमा ही 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2:21 चालू होते. तसेच दुसऱ्या दिवशी 19 ऑगस्ट रोजी संपूर्ण दिवस असेल.
भद्रा काळामध्ये राखी बांधणे शुभ मानले जात नाही. त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 नंतर आहे. वैदिक पंचांगानुसार राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 ते संध्याकाळी 6:25 आहे. याशिवाय ज्यांना प्रदोष काळात राखी बांधवायची आहे त्यांच्यासाठी उत्तम वेळ ही 6:56 रात्री 9:08 आहे. यावेळी रक्षाबंधन केल्यास भावांना दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात.
यंदा बाजारात विविध आकर्षक अशा राख्या आलेल्या आहेत.
लहान मुलांसाठीही आकर्षक अशा राख्या पाहायला मिळत आहेत. अगदी 10 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंतच्या राख्या बाजारात पाहायला मिळत आहेत. सुंदर अशा सुबक आकारांमध्ये, विविध रंगांमध्ये, खड्यांमध्ये, मोत्यांमध्ये, रुद्राक्षांमध्ये ह्या राख्या आपल्याला बघायला मिळत आहेत. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते व आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजेच भावा बहिणीचं नातं होय. राखी या शब्दातच रक्षण कर असा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार, धाडसी शूरवीराने दुर्बल, वृद्ध, आजारी अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन या दिवशी रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाचे अभय करण्याची प्रथा आहे. सर्वांना हा राखीचा प्रेमाचा धागा मंत्रोच्चारसह बांधून घेऊन या नात्याचे रक्षण करणे हाच हेतू या सणाचा आहे. रक्षाबंधनाची सुरुवात नक्की कधी झाली याचा काही निश्चित पुरावा नाही. परंतु ज्यावेळी इंद्राला विजय म्हणून त्याची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा म्हणजेच राखी इंद्राच्या हातावरती बांधला, त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली. हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात देखील जे महान भारतीय महाकाव्य आहे, पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटावर वाहणारे रक्त, त्यातूनच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि त्यांनी द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. मोठ्या संख्येने विवाहित हिंदू स्त्रिया दरवर्षी त्यांच्या पालकांच्या घरी सणासाठी परत येतात. त्यांचे भाऊ विशेषतः पालकांसोबत किंवा जवळपास राहतात. कधीकधी त्यांच्या बहिणींच्या विवाहित घरी त्यांना परत घेऊन आणण्यासाठी जातात. भाऊ हे बहिणीचे सासर आणि माहेर यांच्यातील आजीवन मध्यस्थ म्हणून काम करतात. आता तर काळ नक्कीच बदलला आहे. भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचे, त्यांच्या नात्याचे आणि बंधनाचे धागे मात्र अजूनही तितकेच घट्ट असले तरी आता या गोष्टींमध्ये बराच फरक पडला आहे. बहीण आपल्या भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतो. काळ कितीही बदलला असला तरी आजच्या काळातही भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या सणाचे महत्त्व मात्र कायम आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांनाही रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.